आज आपण फ्लावरची भाजी करूया. हे मी फ्लावरमध्ये वाटाणाही टाकणार आहे, तोही उकडून घेतलेला आहे आणि फ्लावरही उकडून घेतलेला आहे. एकच उकळी घ्यायची आहे, गरम पाण्यातून फक्त काढायचं, एक उकळी येऊन द्यायची. कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकूया. मोहरी मोहरी तडतडलेली आहे. आता आपण जिरे टाकूया, लसूण, त्याच्यामध्ये कांदा टाकूया. हे वाटण टाकूया, अद्रक लसूण कोथिंबीरीचं वाटण आहे, ते आपण याच्यात एक चमचा टाकूया. गरम मसाला एक चमचा, हळद, लाल तिखट, घरगुती मसाला. आता याच्यामध्ये फ्लावर टाकूया. चिरलेली कोथिंबीर मी थोडी आत्ताच टाकलेली आहे, नंतर पण टाकणार आहे भाजी झाल्यावर. गरम पाणी मी टाकते, एक दोन ग्लास टाकते. आपल्याला थोडा रस्सा बनवायचा आहे. चवीनुसार मीठ टाकूया आपण याच्यामध्ये. भाजी उकळलेली उकळलेली आहे. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकूया याच्यामध्ये. आता याला पाच मिनिटं आपण उकळू देऊया. थोडंसं अर्ध उघडं ठेवायचं, आपण याच्यावर झाकण ठेवूया, अर्ध उघडं ठेवायचं. ही आपली फ्लावरची भाजी आता झालेली आहे, खूप छान झालेली आहे. रस्साही थोडा मी बनवलेला आहे याच्यामध्ये. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझा पूर्ण व्हिडिओ पहा.